विनंती करतो.
मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
परम तपस्वी विष्णुदासजी महात्यागी महाराज यांच्या शुभ हस्ते या कोणशिलेचं अनावरण या ठिकाणी होत आहे.
मेरी झोपड़ी.
यावेळेस आपले लाडके आमदार माननीय किशोरआप्पा पाटील आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
अर्थ आपल्या गावाचं, तालुक्याचं ग्रामदैवत प्रभू रामचंद्रांच्या या मंदिराच्या परिसराच्या सुशोभीकरणासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय स्वामीजी, आपल्या गावाचे ज्येष्ठ नेते तथा उद्योजक आदरणीय पूनम शेठ मोर, आदरणीय मला असं वाटतं की ज्यांनी या तालुक्यात सगळ्यात जास्त दातृत्व दाखवलं असे आदरणीय रमेश शेठ मोर, की जे पाचशे वर्षापूर्वीचं युद्ध होतं, लढा होता, तो लढा या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली या भारताच्या तमाम हिंदू बांधवांनी जिंकला आणि तो जिंकून आज प्रत्यक्ष रामलल्ला अयोध्येमध्ये प्रस्थापित झाले. त्यांचं त्या ठिकाणी आज अतिशय संपूर्ण देशाच्या दिवाळीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आगमन झालं. त्याच्या आपण सगळेजण साक्षीदार होण्याचा योग आपल्याला आला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि योगायोग की त्याच दिवशी की आता अनेक वक्ते या ठिकाणी बोलून गेले की मी लहान होतो तसं मंदिराचा परिसर पाहतोय, कोणी म्हणतं मी साठ वर्षाचा झालो तसा हा परिसर पाहतोय, परंतु अजूनही या परिसराला आपल्याला योग नव्हता. पण आज आपलं सगळ्यांचं भाग्य तिकडे प्रभू रामचंद्रांचं आगमन अयोध्येमध्ये झालं आणि ह्याच परिसराचं सुशोभीकरण त्याच दिवशी तब्बल दहा करोड रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणून भूमिपूजन करतोय. हे तुमचं आणि माझं सगळ्यांचं भाग्य आहे. मी निश्चितपणे दहा करोड रुपयाच्या निधीमध्ये या वास्तूला एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त होईल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु बांधवांनो, आपल्याला दहा करोड रुपयावर किंवा वर्मा साहेबांनी सांगितलं तेवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही, तर याला अजून पन्नास करोड लागले तरी चालेल, पण हा परिसर हा भविष्यातला नुसता गावाच्या अस्मितेचा नाही, या तालुक्याचा नाही, तर या संपूर्ण महाराष्ट्राचा अस्मितेचा विषय आपल्याला बनवायची ताकद आणि क्षमता किंवा इच्छाशक्ती आपल्याला या ठिकाणी दाखवावी लागेल. हा खऱ्या अर्थाने माझा मानस आहे.